हॅलो फ्रेंड्स, आता आपण ठरवलेलं आहे की आपल्याला ऑर्गॅनिक शेती करायची आहे आणि म्हणून त्यासाठी आता आपल्या मालाला लागणारं जे मू मूलद्रव्य आहे ते आपल्याला प्रोव्हाइड करायचे आहे आणि तेही अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने. तर त्याची मी पूर्वतयारी केलेली आहे. आता आपण jeevamrut बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे शेण लागणार आहे. एखादी किलो वडाच्या झाडाच्या बुडाची जी माती आहे ती लागेल. त्याचप्रमाणे इथे मी दोन किलो गूळ घेतलेला आहे, तसेच दोन किलो बेसन घेतलेले आहे आणि हे जे आहे तुम्हाला इथे दिसते गावरानी गाईचंच गोमूत्र आहे आणि शेणसुद्धा गावरानी गाईचं इथे आपल्याला वापरायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पाच प्रकारच्या वस्तू ज्या आहे त्या आपल्याला jeevamrut करता वापरायचे आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, मी इथे एक ड्राम भरलेला आहे. तर सध्याशी या ड्राममध्ये शंभर लिटर पाणी आहे ते टाकलेलं आहे. सगळं मटेरियल आपण यात टाकल्यानंतर मग आपण पुन्हा शंभर लिटर पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला एका एकरासाठी दोनशे लिटरचं jeevamrut हे आपल्याला बनवायचं आहे. चला तर आता बनवूया. आता आपण इथे jeevamrut बनवणार आहे आणि jeevamrut बनवण्याकरता आमच्या गटाच्या महिला, दर्शन गटाच्या महिला सगळ्या इथे एकत्र झालेल्या आहे. आणि बघा आता आम्ही पूर्ण तयारीने लागलेलो आहोत. इथे आम्ही बेसन जे आहे ते पण भिजवून घेतलेलं आहे, दोन किलो बेसन, त्याचप्रमाणे दोन किलो गूळ जो आहे त्यातही पाणी टाकून आम्ही त्याचं पण पाणी केलेलं आहे. तसंच जी माती होती वड्याच्या झाडाच्या मुळाची तीसुद्धा आम्ही इथे भिजवलेली आहे. त्याचप्रमाणे गोमित्र आहे आणि हे शेणसुद्धा माती टाकल्यानंतर आम्ही भिजवणार आहोत. आणि हे सगळं आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम आम्ही इथे ड्रामवर एक साडी ठेवलेली आहे, साडीचा कापड ठेवलेला आहे. याच्यातून आपल्याला हे सगळं मटेरियल गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा ड्रीपने हे सोडू तेव्हा ते तिथे कुठेही कचरा अटकणार नाही. म्हणून आपण सुरुवातीलाच, कारण नंतर हे गाळावं लागतं, तर सुरुवातीलाच आपण सगळं मटेरियल जे आहे ते आपण गाळून याला वापरणार आहोत. ते बघा आपण आता माती टाकलेली आहे. त्यानंतर आपण याच्यात गोमित्र टाकणार आहोत. हे आपल्याला यासाठी गाळायचं आहे जेणेकरून नंतर आपण जे ड्रीपने सोडणार आहोत हे jeevamrut, तर ते कुठेही मध्ये अटकणार नाही. मग त्या ड्रामला आपण अशी व्यवस्था केलेली आहे की याला डायरेक्ट आपल्याला ड्रीप जोडता येईल. आपण याच्यामध्ये जीवामृतमध्ये आपण गोमित्र टाकलेलं आहे, गावरानी गाईचं गोमित्र, गावरानी गाईचं शेण, त्याचप्रमाणे दोन किलो चणा डाळीचं बेसन, आणि दोन किलो गूळ, तसेच वडाच्या झाडाच्या मुळाची बुडाजवळची जी माती आहे एक किलो ती टाकलेली आहे. आणि अशा प्रकारे आपण याला ढवळून गाळून घेऊया, कारण आपली ही जी सिस्टीम आहे ही आपली ड्रीपची सिस्टीम आहे. इथे आपण ड्रीप जोडलेला आहे आणि याच्या थ्रू ते शेतात जाणार आहे आणि म्हणून आपल्याला हे सगळं गाळून घ्यायचं आहे. आणि हे जे गळत नसेल तर आपल्याला ही साडी जी आहे ती अशीच बांधून याला आपल्याला आत सोडून द्यायचं आहे आणि तीन दिवस आपल्याला हे jeevamrut सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे.